लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बेलोरा पांढुर्णा केदरलिंग राज्यमार्गावरील जीर्ण पूल गेला खचून. विदर्भा मराठवाडा सीमेला जोडणाऱ्या राज्यमार्गाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. बातमी पुसद. यवतमाळच्या पुसद तालुक्यातील मारवाडी बेलोरा पांढुर्णा केदारलिंगवरून जाणारा महत्त्वाचा राज्यमार्ग 214 क्रमांक असून विदर्भ मराठवाड्यातल्या जोडणारा रस्ता मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. या चिखलातून चालताना वाहन चालकांना जीव मुठीत धरून तारेवरची कसरत करावी लागते. शेतकरी दिलीप मारकड यांच्या शेताजवळील जीर्ण झालेला पूल खचून गेल्यामुळे जवळपास अर्धा रस्ताच वाहून गेल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. 10 महिन्यापूर्वी याच पुलाची डागडुजीचे काम बांधकाम विभागामार्फत करण्यात आले होते, परंतु पहिल्याच पावसाळ्याच्या पडलेल्या पावसाने जीर्ण झालेला पूल खचून गेल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाचे पितळ उघडे पडले आहे. पावसाळा सुरू झाला असल्याने राज्यमार्ग क्रमांक 214 वरील बेलोरा ते पांढुर्णा केदारलिंग मार्गावरील मराठवाड्याला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून पावसाळ्यात कधीही हा पूल पूर्णपणे खचून जाण्याची दाट शक्यता आहे. वारंवार रस्ता पूल खचून रस्ता उखडून जात आहे. अशा प्रकारामुळे एखादी दुर्घटना घडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळेत सार्वजनिक बांधकाम विभागाने जातीने लक्ष घालून पुलाचे रस्त्याचे काम करणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा रस्ता पावसाळ्यात संपूर्ण बंद राहण्याची दाट शक्यता आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.